बॉलिवूडमध्ये सिक्वल्स म्हणजेच पुढच्या भागांचे चित्रपट बनवण्याचा ट्रेंड जोरदार सुरू आहे. पण मराठी चित्रपटसृष्टीही यात मागे नाही. सध्या अनेक गाजलेल्या मराठी चित्रपटांचे सिक्वल येणार आहेत, ज्याची चाहत्यांमध्ये मोठी उत्सुकता आहे. चला तर पाहूया कोणते चित्रपट यांच्या पुढच्या भागांसह आपल्याला भेटायला येणार आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर Prahaar Newsline मध्ये आपले स्वागत करते. बॉलिवूडमध्ये सिक्वल म्हणजे पुढच्या भागाचा ट्रेंड सध्या जोरदार सुरू आहे. मॅडॉक सारख्या निर्मिती संस्था तर हॉरर कॉमेडी प्रकाराचं युनिव्हर्स बनवत आहेत. या सगळ्यात मागे राहील ती मराठी मनोरंजन सृष्टी कुठली? मराठी चित्रपटांच्या सिक्वलचा ट्रेंडही सध्या जोरदार रुजलाय. अनेक गाजलेल्या चित्रपटांचे सिक्वल प्रतीक्षित आहेत. त्यात पहिला चित्रपट म्हणजे साडेमाडे तीन. 2006 मध्ये आलेला हा चित्रपट मूळ चलती का नाम गाडी या चित्रपटाचा मराठी रिमेक होता. आता त्याच्या दुसऱ्या भागाची घोषणा झाली आहे. मराठी स्वाभिमानाविषयी भाष्य करणारा मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाच्या सिक्वलची घोषणा ही दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी केली आहे. लवकरच यातल्या कलाकारांची घोषणा होईल. सिद्धार्थ जाधव अभिनीत हुप्पा हुय्या या चित्रपटाची घोषणा ही नुकतीच करण्यात आली. सध्या या चित्रपटाच्या निर्मितीचं काम सुरू आहे. सतीश राजवाडे दिग्दर्शित घटस्फोटितांच्या नात्यावर आधारित प्रेमाची गोष्ट हा चित्रपट 2013 मध्ये प्रदर्शित झाला होता. त्याचा दुसरा भाग लवकरच प्रदर्शित होईल. त्यात ललित प्रभाकर प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. सचिन कुंडलकर दिग्दर्शित गुलाबजाम हा चित्रपट 2018 मध्ये प्रदर्शित झाला होता. त्याने चांगली कमाईही केली होती. आता गुलाबजामचा पुढचा भाग प्रदर्शित होणार आहे. वैभव तत्ववादी या चित्रपटात मुख्य भूमिकेत दिसणार आहे. नागराज मंजुळे दिग्दर्शित नाळ हा चित्रपट त्याची कथा, मुख्य बालकलाकारांचा निरागस अभिनय आणि काही गोड गाण्यांमुळे गाजला होता. आता त्याच्या पुढच्या भागाची घोषणाही मंजुळे यांनी केली आहे. मात्र यातले कलाकार कोण असतील हे अद्याप गुलदस्त्यात आहे. महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम गौरव मोरे याच्या अल्याड पल्याड या भयपटाच्या दुसऱ्या भागाचीही घोषणा झाली आहे. पहिल्या भागात कोकणातल्या एका सुंदर बेटावर चित्रीकरण करण्यात आलं होतं. आता दुसऱ्या भागात काय पाहायला मिळणार याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. तर तुम्हाला या चित्रपटांपैकी कोणत्या सिक्वलची सर्वाधिक उत्सुकता आहे? आम्हाला खाली कमेंट करून नक्की कळवा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी आपल्या Prahaar Newsline चॅनलला फॉलो आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.